अठरा सप्टेंबरपासून औसा तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचं सरसगट कर्ज माफ झालं पाहिजे, या प्रमुख दोन मागण्यांसाठी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण जाहीर केलेलं आहे. हे आंदोलन जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ताकदीनं सबंध महाराष्ट्रभरातील शेतकरी या आंदोलनात सहभाग नोंदवतील. महाराष्ट्रभर शेतकरी रस्त्यावर उतरून आपल्या मागण्यांसाठी लढा देतील. कारण राज्याचे कृषीमंत्री या सगळ्या कुठल्याच विषयासाठी संवेदनशील नाहीत. कारण एका बाजूला राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे उभे पिकं वाहून गेली, शेतं खरडून निघून गेली, तरीही राज्याच्या कृषी मंत्र्याला कसलाही कळवळा शेतकऱ्यांच्या बाबतीत येत नाही. कारण राज एवढी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण असताना राज्याचे कृषीमंत्री हे आपल्या मतदारसंघामध्ये हिरो नट्या त्या ठिकाणी आणून मनोरंजनाचे कार्यक्रम, नाचगाण्याचे कार्यक्रम आयोजित करतात. मग अशा मुख्य कृषी मंत्र्याचं आपण केलं काय पाहिजे, ही भावना आज शेतकऱ्यांच्या मनामध्ये झालेली आहे. म्हणून अशा कृषी मंत्र्याला पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यांनी तात्काळ राजीनामा देऊन शेतकऱ्यांची, राज्यातल्या शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत मरा छावा संघटनेचा आणि शेतकऱ्यांचा हा लढा ताकदीनं पुढे जाईल.